प्रेक्षकांनो नमस्कार, मी रितेश वाजपेयी. आपण बघत आहात महाराष्ट्र 9 मराठी न्यूज. या वेळेला आपण आलेलो आहे वरोरा भद्रावती मतदारसंघामध्ये. इथे आपल्यासोबत आहे रमेश मेश्राम जी जे शिवसेनाचे उपजिल्हा अध्यक्ष राहिलेले आहेत आणि ते आदिवासी नेते सुद्धा आहेत. आपण त्यांच्याशी बोलू आणि जाणून घेऊ काय नेमकं समीकरण असणार आहे वरोरा विधानसभा क्षेत्राचा. साहेब नमस्कार.
या क्षेत्राचं समीकरण म्हणजे आतापर्यंत या क्षेत्रातून बेरोजगारांची समस्या ही फार मोठी समस्या आहे आणि या बेरोजगारांची समस्याचं निराकरण करण्यामध्ये जे बी लोकप्रतिनिधी आतापर्यंत निवडून आले ते संपूर्णपणे अपयशी ठरले आहे. दुसरा प्रश्न आहे आपला शेतकऱ्यांचा मालाचा पिकांचा जो खरेदीचे जेवढे बी पूर्ण जे लागणारं जे साधनं आहे त्याच्या संपूर्ण दुप्पट तिप्पट रक्कम होऊन गेलेली आहे. आज शेतकरी एवढा निराश होऊन गेलेला आहे का म्हणजे त्याचा म्हणजे हद नाही आणि यांच्या संपूर्ण लोकप्रतिनिधींना जाग सुद्धा येऊन राहिलेली नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये आजची जे परिस्थिती जे बघता आपण या भद्रावती वरोरा विधानसभा क्षेत्रामध्ये समस्याचा एक पूर्ण फार मोठा डोंगर आहे. आजपर्यंत आपण जे बघतो ते संपूर्ण आपण जे मोठमोठाले पदाधिकारी, मोठमोठाले पैसेवाले फक्त त्यांनीच फक्त जनतेला निवडून दिलं. आजपर्यंत ग्राउंड लेवलवरच्या माणसाला कोणी निवडून दिलेलं नसल्या कारणानं या संपूर्ण समाज आणि या संपूर्ण ग्राउंड लेवलवरच्या ज्या बी पूर्ण ज्या लोकांच्या ज्या समस्या समस्याचं निराकरण होऊ शकलं नाही. मी एक ग्राउंड लेवलवर काम करणारा व्यक्ती, एक आदिवासी समाजाचं नेतृत्व करणारा व्यक्ती, माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी माझ्यावर विश्वास टाकला. त्यांनी मला 2023 पर्यंत शिवसेना पक्षाचं उपजिल्हा प्रमुख म्हणून या विधानसभा क्षेत्रामध्ये पदनियुक्ती केली. त्यावेळेस सुद्धा आम्ही बेरोजगारांसाठी विविध कंपन्यांमध्ये आंदोलनं केले. आंदोलन करीत असताना विरोधी पक्षातील सत्ताधारी जे पक्ष होते त्यांनी सुद्धा आमच्यावर या पोलीस प्रशासनाला हाताशी घेऊन गुन्हे दाखल केले. अशा परिस्थितीमध्ये आम्ही कोणत्याही न डगमगता आम्ही आमचं कार्य अविरत चालू ठेवलं. या पोलीस प्रशासनाला किंवा कोणत्याही विरोधकाला न भेता आम्ही बेरोजगारांसाठी आम्ही त्यांच्या आपल्या पद्धतीनं त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही समोर पुढाकार घेतला. विविध आमच्यावर गुन्हे दाखल झाले. अशा प्रकारचं या क्षेत्रात कार्य चालू आहे. आणि भविष्यामध्ये जर या भद्रावती वरोरा क्षेत्रातील लोकांनी एक वेळा फक्त माझ्यावर जर विश्वास टाकला तर मी त्यांचा जो विश्वास आहे हा कधीही सार्थ होऊ देणार नाही, म्हणजे मी अपयशी ठरणार नाही, त्यांचा संपूर्ण विश्वासात पात्र ठरेल.
आपण आता सांगितलं की विकास कामाचा खूप मोठा अडथळा इथे निर्माण झालेला आहे. आता जे खासदार आहेत ते अगोदर आमदार होते, तर आपल्याला काय वाटतं त्यांनी कामं केले नाही का विकासाची?
आजच्या या महाराष्ट्रामध्ये बघितलं असता हे संपूर्ण परिस्थिती या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये जशी पहिलं मोदीची लाट होती, आता यावेळेस मोदी विरोधामध्ये लाट होती. काही लोकांनी जे मतदान केलं हे धानोरकर घराण्याला किंवा कोणत्या याला बघून मतदान केलेलं नाही. हे संपूर्ण मोदीच्या विरोधामध्ये आपापल्या पोट याच्यामध्ये संपूर्ण SC असो, ST असो, OBC असो, संपूर्ण मागासवर्गीय असो, कुणबी असो, सर्व पूर्ण एकजुटीने मोदीच्या विरोधामध्ये मोदीने जे धोरणं राबवले त्यांच्या धोरणाच्या विरोधामध्ये हे संपूर्ण धानोरकर आपल्या जो मॅडम मोदी जे खासदार त्यांना हे मतदान पडलेलं आहे. पण त्यांच्या कोणत्याही कसल्याही प्रकारच्या विकासाला बघून किंवा कोणत्याही कार्य क्षेत्रातला बघून त्यांनी मतदान झालेलं नाही आहे. मोदी विरोधातली लाट असल्या कारणाने हे संपूर्ण हे मतदान पडलेलं आहे.
आपण गोवारी गणतंत्र पार्टीतर्फे पण सुद्धा इलेक्शन लढलं, त्यावेळेला आपण चांगली टफ फाईट दिली. यावेळेला कशा प्रकारची तयारी आपल्याकडून आहे?
स्वतः माझ्या आदिवासी समाजाचे कमीत कमी या क्षेत्रामध्ये 30 ते 35 हजार मतदान आहे आणि हे सुद्धा चांगले एकजुटीने पडतील. आणि नंतर त्याच्यासोबतच संपूर्ण SC असो, ST असो, OBC असो, मागासवर्गीय असो, कुणबी समाज असो, संपूर्ण जर कार्याला बघून आणि एक ग्राउंड लेवलवरचा उमेदवार बघून जर त्यांनी जर मला मतदान दिलं आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे आमच्या पक्षाचे, शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख यांनी जर माझ्यावर जर विश्वास टाकला आणि इतर जे यांनी जर तिकीट दिली तर निश्चितच मी या भद्रावती वरोरा विधानसभा क्षेत्रामधून निवडून येण्याची ताकद ठेवतो.
जनतेच्या बाबतीत जर बोलायला गेलं, विकास काम हे सर्व गोष्टी लक्षात घेताना जनता आता कुठेतरी आपल्याकडे आशेच्या नजरेने बघत आहे. तर ही जी आपली मतदारसंघातील जी जनता आहे, जे मतदार बंधू आहे, त्यांना काय एक महत्त्वाचा संदेश, प्रेमाचा संदेश आपला राहणार आहे?
आजपर्यंत मी संपूर्ण या जनतेला, आपल्या भद्रावती वरोरा विधानसभेच्या संपूर्ण जनतेला मी सांगू इच्छितो की आजपर्यंत आपण एक बलाढ्य, एक पैसेवाले हे संपूर्ण या उमेदवार आपण बघितले आहात, परंतु आपल्या या समस्या ज्या आहे, बेरोजगारीची समस्या असो, शेतकऱ्यांची समस्या असो, स्थानिक समस्या असो, कोणतीही पाण्याची समस्या असो, संपूर्ण समस्याचं निराकरण आतापर्यंत ज्यांना ज्यांना बी आपण निवडून दिलं त्यांच्याकडून समस्याचं या निराकरण झालेलं नाही आहे. परंतु एक वेळा जर माझ्यासारख्या एका सामान्य ग्राउंड लेवलवर काम करणाऱ्या व्यक्तीला जर आपण एक वेळा अनुभवलं तर खरोखरच मी तुमच्या ज्या बी समस्या आहे त्या समस्याचं निराकरण करण्यास अपयशी ठरीन. तर मी समोरच्या या 5 वर्षानंतर आपल्याला काय करायचं आहे ते आपण करू. पण यावेळी जर मला जर आपण जर निवडून दिलं तर मी समोर समोर चालून आपण आपल्या ज्या बी आहे ज्या समस्या आहेत त्याचं निराकरण करण्यात नक्कीच मी यशस्वी ठरेल. आणि आपण जर टाकलेला विश्वास हा कधीही मी म्हणजे खाली जाऊ देणार नाही.
तर प्रेक्षकांनो, आपण बघितलं, आपण घेत होतो वरोरा भद्रावती विधानसभा क्षेत्राचा आढावा आपण घेतला. त्यात आपण बघितलं काय नेमकं समीकरण असणार आहे, कशा प्रकारे येणारी विधानसभा निवडणूक ही लढली जाणार आहे आणि रमेशजी जे आहे त्यांनी कशा प्रकारची दावेदारी ठोकलेली आहे. आपण आपल्याला अशीच बातमी दाखवत राहू, तेव्हा बघत राहा महाराष्ट्र 9 मराठी. नमस्कार.